येस, नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी घेऊन आलो आहोत महानगरपालिका हद्दीमध्ये हाकेच्या अंतरावरती असलेलं लेआउट. या लेआउटमध्ये चार एकरमध्ये हा लेआउट आहे. या लेआउटमध्ये तब्बल एकशे तेरा प्लॉट त्या ठिकाणी आहेत. या लेआउटचे वैशिष्ट्य असे आहेत की या लेआउटमध्ये आपण देत आहोत डब्ल्यू बी एम रोड, पूर्ण ड्रेनेज, त्याचबरोबर क्रिकेट टर्फ आपण याच्यामध्ये देणार आहोत, त्याचबरोबर बॅडमिंटन कोर्ट आपण या लेआउटमध्ये देणार आहोत, ट्री प्लांटेशन या लेआउटमध्ये आपण देणार आहोत, स्ट्रीट लाईट या लेआउटमध्ये आपण देणार आहोत. येस मित्रांनो, हा जो लेआउट आहे हा एक्झॅक्ट अठरा मीटर रोडच्या समोर असलेला लेआउट आहे. त्याचबरोबर आपल्या लेआउटच्या एक्झॅक्ट समोर जनता विद्यालय त्या ठिकाणी आहे, मराठी माध्यमाची शाळा आहे, त्याला लागून इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. एक्झॅक्ट शाळेच्या समोर आपला हा लेआउट आहे. येस मित्रांनो, या लेआउटपासनं नाशिक रोड रेल्वे स्टेशन अवघ्या साडेतीन किलोमीटर अंतरावरती आहे. नांदूर नाका साधारण इथून चार किलोमीटर अंतरावरती आहे. मूळ नाशिकचं जे पंचवटी आहे ते लेआउटपासून जस्ट आठ किलोमीटर अंतरावरती आहे. आणि एक सीबीएस आपलं जे सेंट्रल बस स्टँड आपण ज्याला म्हणू ते जस्ट इकडनं बारा किलोमीटरवरती आहे. या आपल्या लेआउटपासनं जी आपली नाशिकचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, मनी, जिथे आपण नोट प्रेस होते, जी नोट प्रेस आहे ती नोट प्रेस पासनं हा एरिया जस्ट दोन किलोमीटर अंतरावरती इथनं नोट प्रेस आहे. मित्रांनो, या लेआउटचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की भारतात नाशिकची जी सगळ्यात महत्त्वाची ओळख आहे ती म्हणजे आहे नोट प्रेस. ती नोट प्रेस आपल्या लेआउटपासनं अवघ्या दोन किलोमीटर अंतरावरती आहे आणि एकदम वस्तीमध्ये असलेला रेसिडेन्शियल पूर्ण इथे असलेला हा लेआउट जो आता आपण जो बघतो तो त्या ठिकाणी लेआउट आहे आणि त्याचं एकशे तेरा प्लॉट या लेआउटमध्ये इथे आहे. येस मित्रांनो, तर हा लेआउट आहे कुठे? तर हा लेआउट आहे नाशिक रोड जेल रोड पंचक या ठिकाणी. पंचक या गावामध्येच, पंचकला लागूनच हा लेआउट आहे. त्याचबरोबर शनी मंदिर, शनी चौक जो आहे त्या शनी चौकातच हा लेआउट आहे. लेआउटचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये तुम्ही लोनची सुद्धा व्यवस्था आहे, आपण याच्यावरती लोन करू शकतो. त्याचबरोबर लवकरात लवकर आपला प्लॉट बुक करा, आमचं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि जो नंबर स्क्रीनवरती दिसतोय त्याला फोन करा, आपले व्हिजिट फायनल करा. Best of luck.